ठाणे लोकसभा. ठाणे लोकसभेमध्ये मीरा भाईंदर, कोपरी, पाचपाखडी, ओवळा माजीवाडा, ठाणे, ऐरोली आणि बेलापूर हे मतदारसंघ येतात. या मतदारसंघामध्ये राजन बाबूराव विचारे हे उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार असून दुसरे नरेश म्हस्के हे शिंदे गट शिवसेना यांचे उमेदवार एकमेकाविरुद्ध आहेत. म्हणजे हे दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत, परंतु एक उद्धव साहेबाकडं आणि दुसरे शिंदे साहेबांच्या गटामध्ये आहेत. आता राजन बाबूराव विचारे हे चार वेळा नगरसेवक होते, आमदार आणि 2014पासून ते खासदार आहे. त्यांच्या दोन टर्म पूर्ण झाल्या असून या तिसऱ्या टर्मसाठी ते आता उभे आहेत. खासदारकीचा 25 करोडचा जो निधी येतो, विकास निधी, तो त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये 99% खर्च केला. आता या मतदारसंघामध्ये 77 ते 80 या काळामध्ये रामचंद्र म्हाळगी भाजपचे, जगन्नाथ पाटील काँग्रेसचे, रामचंद्र कापसे भाजपचे, प्रकाश परांजपे शिवसेनेचे, आनंद परांजपे शिवसेनेचे, संजीव नाईक काँग्रेसचे आणि राजन विचारे शिवसेनेचे असे यापूर्वी खासदार होऊन गेलेले आहेत. पण राजन विचारेच्या संदर्भामध्ये त्यांचा अद्यापही जनसंपर्क जरा कमी वाटतोय थोडासा, म्हणजे त्यांनी जनसंपर्क वाढवण्यासाठी थोडा प्रयत्न केला पाहिजे. दुसरे नरेश म्हस्के हे जे एकनाथराव शिंदे सेनेचे जे लोक आहेत, उमेदवार आहेत, ते ठाणे शहराचे महापौर होते. तसेच आणि मुंबई आणि मीरा भाईंदरमध्ये ते त्यांच्याविषयी थोडीशी नाराजी पण आहे. तर आता ह्या दोघांच्या तुल्यबळ अटीतटीच्या लढतीमध्ये कोण विजय होतं याकडे सर्व ठाणेकरांचं लक्ष लागलेलं आहे.
कारण ठाण्याचे जे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत, रस्त्याचा प्रश्न आहे, वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे, गटाराचा प्रश्न आहे, म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून वीज, पाणी पुरवठ्याचा प्रश्न, वाहतूक कोंडीचा, कचऱ्याचा किंवा वैयक्तिक लाभाच्या योजना मतदारसंघामध्ये किती लोकांना मिळाल्या, शिक्षणाचा, बेरोजगारीचा आणि महागाईचे हे जे प्रश्न आहेत या मतदारसंघामध्ये, तर ते अद्यापही काही सुटलेले नाही आहेत. प्रश्न जशा पद्धतीचे आहेत तशाच पद्धतीचे हे प्रश्न अद्यापपर्यंत आहेत. आता यामध्ये मुंबईमध्ये चाकरमानी लोक हे जास्त प्रमाणात असतात आणि त्यांची वाहतूक सुविधा करण्यासाठी ज्या लोकल असतात त्या सुपरफास्ट लोकल, फास्ट लोकल किंवा धीमी लोकल यांच्या फेऱ्या जास्तीत जास्त जर वाढवल्या तर त्यामधूनही तो प्रश्न चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. एक. त्यानंतर वाहतूक कोंडीचा प्रश्न कायमस्वरूपीचा आहे, कारण गल्लीबोळातले अरुंद रस्ते आणि एकंदरीत दृष्टिकोनातून रस्त्यावर केलेली जी अतिक्रमणं ती तशाच पद्धतीची, मग त्यामध्ये टपरीवाले आहेत, हातगाडीवाले आहेत किंवा शेडवाले आहेत, तर ही अतिक्रमणं काढण्यासाठी देखील कोणीही धजावत नाही, ना नगरसेवक, ना महापालिका, ना आमदार आणि ना खासदार. म्हणजे हे एका पातळीवर प्रश्न करायचे तर ते तीन तीन चार चार पातळीवर करावे लागतात. म्हणजे सर्वांचं यामध्ये हे प्रश्न सोडवण्यासाठी सर्वांचं म्हणजे खालील पदाधिकाऱ्यापासून ते वरिष्ठ खासदारापर्यंत सर्वांचं नियोजन पाहिजे. पण प्रत्येकजण आपापल्या नादातच गुंग असतात आणि त्यामुळं ते प्रश्न जे सार्वजनिक प्रश्न आहेत ते तसेच राहतात. आता सार्वजनिक प्रश्न हे सर्वांचे सारखेच असतात. वाहतूक कोंडीचा प्रश्न हा सर्वसामान्यच आहे, म्हणजे सर्वत्रच आहे, तो सर्वांचा सारखाच आहे. आमदारालाही तो प्रश्न आहे, नगरसेवकाला तो प्रश्न आहे आणि खासदारालाही तोच प्रश्न आहे. त्यानंतर पाणी पुरवठ्याचा प्रश्न तोही तसाच प्रश्न आहे. का पाणी पुरवठ्यामध्ये एक ठाण्यासाठी स्वतंत्र धरण बांधायचं तसा एक मध्यंतरी प्रस्ताव आला होता, परंतु तोही तसाच बारगळलेला आहे. त्यामध्ये अद्यापर्यंत काही कोणी थोडीशी हे एक प्रगती ती अशी काही केलेली नाही आहे, तो प्रश्न. त्यानंतर एक वैयक्तिक लाभाच्या योजना शासकीय असतील किंवा केंद्रशासित असतील किंवा राज्य शासनाच्या असतील, त्या राबवण्यासाठी मग निराधार अनुदान योजना आहे किंवा बेघर योजना आहे, बेरोजगार योजना आहे, काही विविध प्रकारच्या योजना आहेत, त्या एक महत्त्वाच्या योजना त्या राबवण्यासाठी जर खासदारांनी खूप प्रयत्न केले तर त्याही राबवू शकतात.
त्यानंतर महागाईचा जो प्रश्न आहे तर तो महागाईचा प्रश्न हा केंद्रीय पातळीवरच सोडवला जाऊ शकतो, कारण हे शेतमालाला मिळणारे बाजारभाव किंवा त्याची एकंदरीत दृष्टिकोनातून निर्यात या बाबी केंद्राच्या अखत्यारीमध्ये असतात. मग हे जे खासदार निवडून जातात तर यांनी पंतप्रधानाकडे आपल्या मतदारसंघातील प्रश्नासंदर्भात एक चांगल्या पद्धतीचा आवाज उठवला पाहिजे किंवा त्याचा अभ्यास करून त्यावर काय काय उपाययोजना केल्या पाहिजेत हेही पंतप्रधानांना किंवा तत्कालिक मंत्र्यांना सांगून त्याविषयीची कार्यवाही करण्यासाठी तत्पर राहिले पाहिजे. हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे येथे खासदार हा अभ्यासू आणि एक स्वतंत्रपणे कार्य करणारा असा असला पाहिजे. निव्वळ एक टर्म खासदार झाले, दोन टर्म खासदार झाले, पाच टर्म खासदार झाले, सहा टर्म खासदार झाले, आठ आठ टर्म खासदार होऊ नये. काही ठिकाणी प्रश्न जसे आहे तसेच आहेत, ते काही लोकांचे प्रश्न अद्यापही सुटलेले नाही आहे. म्हणजे या निवडणुका येतात, पदाधिकारी निवडून जातात आणि त्यानंतर जनतेचे प्रश्न जसे आहेत तसेच राहतात. म्हणजे त्याच्यामध्ये फार मोठी काही सुधारणा होते अशातला काही भाग होत नाही आहे किंवा कोणी फार मोठे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो अशातलाही भाग नाही आहे. म्हणजे या निवडणुकीसाठी एक कोट्यवधी अब्जावधी रुपये खर्च करून जनतेच्या खिशातून हा जो प्रश्न निवडणुकीचा प्रयत्न होतो त्याला कितपत यश मिळतं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण येथे जे उमेदवार निवडून जातात त्यांची गुणवत्ता कोणती यावर अद्यापपर्यंत कुणीच काही एक नियंत्रण किंवा कायदा केलेला नाही आहे. कोणत्या खासदारांनी निवडून जायला पाहिजे किंवा खासदाराचं शिक्षण किती असलं पाहिजे, खासदाराचा अनुभव किती असला पाहिजे, खासदाराचं वय किती असलं पाहिजे आणि त्याला किती वेळा संधी मिळाल्यानंतर त्यांनी काय काम केलं, त्या कामाचा लेखाजोखा मांडता आला पाहिजे आणि तो किती अभ्यासपूर्ण आहे, अशा पद्धतीचं जर काम झालं या मतदारसंघातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशात, तर या संपूर्ण देशामधील जी आज परिस्थिती आहे ती बदलण्यासाठी थोडासा त्याला हातभार लागेल. नाहीतर या निवडणुका येतात जातात, हा विजय होतो तो विजय होतो. आणि आज काल तर एक दुसरी महत्त्वाची सर्वात महत्त्वाची गोष्ट हे मतदार, खासदार किंवा आमदार, नगरसेवक यांच्यामध्ये किंवा एक सर्वसामान्य निवडून येणाऱ्या माणसामध्ये एक असा आरोप केला जातो की हे लोक पैसे वाटतात, मद्य वाटतात, दारू वाटतात, त्यानंतर व्यक्तिगत काही लाभाच्या साड्या, कोण कुकर, कोण काय गॅस शेगड्या किंवा ह्या ज्या घरगुती वस्तू लागतील, कोणी काय बादल्या, कोणी घंगाळे, का कशा कशा पद्धतीचे काय काय सामान असतील, डबे डुबे, तर या पद्धतीचे लोक हे वाटत असतात. आणि ही वाटण्यासाठी त्यांची यंत्रणाही खूप मोठी असते, त्यामुळं ते सहसा कुणाच्या लक्षातही येत नाही आहे. तर ह्या वाटपाच्या दृष्टिकोनातून देखील थोडासा एक विचार केला पाहिजे आणि ह्या मतदारांना ही भूलभुलैयाच्या दृष्टिकोनातून जर त्या ह्या लोकांनी जर तो उमेदवार जर निवडून दिला तर पुढे तो कशा पद्धतीचा आणि किती कार्य करेल हे परत त्यांना विचारायची सोय नाही. कारण तो म्हणणार तुम्हाला तर वाटलेलं आहे आम्ही, तुम्हाला तर दिलेलं आहे आम्ही. परंतु ज्या महत्त्वाच्या ज्या लोकांच्या योजना आहेत किंवा लोकांसाठीचे जे कामं आहेत ते करायला हे लोक काय तयार नसतात. म्हणजे हा एक त्यामधला महत्त्वाचा भाग आहे. म्हणून या वेळेस मतदारांनी थोडंसं जागृत राहिलं पाहिजे. शिक्षणाचा, ठाण्यामधील शिक्षणाचा प्रश्न आहे, ठाण्यामधील वाहतुकीचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, बेरोजगारांचा प्रश्न आहे, पाण्याचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, अरुंद रस्ते आणि अतिक्रमणाचा प्रश्न आहे. तर हे जे प्रश्न आहेत हे सोडवण्यासाठी वरिष्ठ पातळीवर जर समजा लोकसभेच्या माध्यमातून जरी प्रयत्न केले किंवा त्यासाठी निधी उपलब्ध करून दिला किंवा त्यावर अभ्यासपूर्ण असा काहीतरी पर्याय किंवा तोडगा शोधला तर या मतदारसंघाचा विकास होऊन लोक आनंदाने जीवन जगू शकतील अशा पद्धतीची एक कार्यवाही होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या निवडणुकीच्या मध्ये अजून सर्वात महत्त्वाची गोष्ट की आपले शिंदे साहेब हे मुख्यमंत्री आहेत आणि मोदी साहेब हे पंतप्रधान आहेत आणि विरोधी पक्ष शरद पवार किंवा उद्धवसाहेब ठाकरे हे जे लोक आहेत, म्हणजे काँग्रेसचे असोत किंवा शिवसेनेचे असोत, तर काँग्रेस फुटलं, शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली आणि आता हे सर्व लोक का फुटले त्याचा जर तुम्ही अंदाज केला तर तुम्हाला संदर्भाने कशा पद्धतीने तुम्हाला स्वतः स्वतःला प्रश्न विचारून बघा, हे लोक लोकसेवेसाठी त्यांनी हे फुटाफूट केली किंवा कशा कशा पद्धतीने त्यांनी हे पदं आपले निर्माण केलेत, कोण कुठल्या पक्षामध्ये गेले आणि ते कशासाठी गेले. तर हा महत्त्वाचा मुद्दा तुम्ही एक लक्षात ठेवून योग्य वेळी चांगल्या पद्धतीचं मतदानातून तुम्ही जनतेच्या मतदानातून या लोकांना योग्य ते जागा दाखवून देण्याचं काम कराल.
ATM news world हा एक चॅनल आम्ही सर्व महाराष्ट्रामध्ये लोकजागृतीचं, मतदार जागृतीचं आणि सर्वसामान्य लोकांच्या हिताच्या प्रश्नांसाठी कार्य करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही हा चॅनल सुरू केला आहे. या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी काही पैसे पडत नाहीत किंवा शेअर करण्यासाठी काही पडत नाही. तुम्ही तुमच्या एका शेअरवर किंवा सबस्क्राईबवर विविध प्रकारचं चॅनलला बळ मिळत असतं आणि हे कार्य करण्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं शाबासकीची थापाई मिळत असते. तेव्हा तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करा, संपूर्ण लोकांना, आपल्या मित्रमंडळाला शेअर करा आणि मतदानाच्या वेळेस जास्तीत जास्त मतदान करून योग्य तो उमेदवार निवडून देण्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं लोकांचं जे अभियान आहे ते चांगल्या पद्धतीने राबवा आणि चांगला उमेदवार निवडून द्या, एवढी तुम्हाला सर्वात महत्त्वाची विनंती आहे.